नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी अर्धा किलोचं तुम्हाला गावरान पद्धतीनं मटणाचा रस्सा करून दाखवणार आहे. एकदम आपली आजी वगैरे करत होती त्या पद्धतीनं, जसं की म्हणजे मटण कडवून म्हणत ते अगोदर त्या भाषेमध्ये त्यांच्या, तर त्या पद्धतीनं तुम्हाला मटण करून दाखवणार आहे मटणाचा रस्सा एकदम झणझणीत असा. तर त्यासाठी हे अर्धा किलो मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि चांगलं दोन तीन पाण्याने धुवून पाणी निथरून घेतलं. आता ह्याला आपण फक्त हळद आणि मीठ लावून घेणार आहे. तर अर्धा चमचा हळद टाकली आणि हा एक चमचा आपण मीठ टाकलेला आहे. तर आपण आता सगळ्यात अगोदर फक्त याला घोळसून घेणार आहे चांगल्या हाताने एकदम. दहा मिनिट आपल्याला हळद मीठ लावून ठेवायचे. तर ह्याला छान आता लावून घेते, सगळे पीसला लागलं पाहिजे आपल्या. अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा, जास्त ह्याला काय तामझाम करायचं नाही, काय नाही. एकदम सोप्या पद्धतीनं घरच्या आपल्या मसाला जो असतो, कांदा लसूण मसाला म्हणा किंवा लाल तिखट असलं तरी पण चालतंय, पण ह्या पद्धतीनं करा. मी लावून घेते नीट. तर हे छान आता सगळीकडे आपण लावून घेतलं आहे मटणला. तर आता हे दहा मिनिट आपल्याला भिजू द्यायचं आहे, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करू. तर पातेलं ठेवलं आहे, पातेल्यामध्ये मटण शिजवणार आहे मी. तर याच्यामध्ये आपल्याला आता पातेलं गरम झाल्यानंतर एक पळी तेल टाकायचं आहे, पूर्ण एक पळी भरून. हे असे जे आपली भाजीचं असते तेवढी एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं याला. तर तेल गरम झाल्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, तो टाकून घेऊ आपण आणि छान एकदम सोनेरी कलरवर आपण याला परतून घेणार आहे तेलावर. आपला कांदा परतून होतोय तोपर्यंत हे एक गड्डी लसणाची घेतली आहे. नंतर हा दीड इंच आल्याचा तुकडा आहे आणि कोथिंबीर आहे काड्यासहित घेतलेली आहे, धुवून घेतली, हे आपण वाटून घेऊ बारीक. तर कांदा आपला बघा सोनेरी छान झालेला आहे. तर आता या वेळेला आपण याच्यामध्ये एक गावरान टोमॅटो मोठ्या आकाराचा आहे, तो पण आपण बारीक कट करून घेतला, तो टाकून घेऊ आणि त्यालाही चांगला आपण नरम करून घेणार आहे. दोन मिनिट परतून घ्यायचं.
टोमॅटो नरम झाल्यानंतर आपण आलं लसूण आणि कोथिंबीरचं जे वाटण होतं ते करून घेतलेलं आहे, हिरवं वाटण, ते आपण टाकू. त्याला पण एक मिनिटभर आपण याचा जरा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेणार आहेत तेलामध्ये. आता याच्यानंतर आपण हे मटण जे हळद मीठ लावलेलं होतं ते टाकणार आहे. मटण चाप आहे ते टाकून घेऊ आणि छान परतून घेणार आहे. तर तेलावर एक पाच मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे आपल्या मटणचा कलर बदलूपर्यंत. ते ही पाच मिनिट छान परतून घेतल्यानंतर आपण आता गॅस करणार आहे स्लो. आणि आता आपण याच्यावर ताट ठेवून याच्यामध्ये एक दीड ग्लास आपण पाणी टाकणार आहे. दीड ग्लास टाकून घेते पाणी आणि हे पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आहे पाच ते सात मिनिट. आणि गरम झाल्यानंतर आपल्याला पाणी सोडायचं आहे. तोपर्यंत आपलं मटण पण छान वाफवून निघेल आणि आपण हे रस्स्यासाठी आपण पाणी टाकणार आहे. सात मिनिट झालेलं आहे, आपलं पाणी पण छान गरम झालं आहे. बघू आपण आता खाली मटणला पण पाणी आहे बघा चांगलं सुटलेलं आहे. तर आता हे आपण पाणी टाकून घेणार आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे ह्याला. आणि परत आणखी आपल्याला दीड ग्लास आणखी पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, जे की मटण शिजण्यासाठी. तर आणखी तीस ते चाळीस मिनिट आपल्याला हे मटण श शिजायला लागणार आहे. थोडं थोडं मध्ये मध्ये आपल्याला हलवून बघायचं आहे आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. पूर्ण मटण एकदम मऊसूत शि शिजण्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लागतं. तर आपण पाणी टाकू याच्यावर. आता हे पाणी टाकून घेतलं आहे. आता हे गरम झाल्यानंतर आणखी आपल्याला मध्ये पाणी टाकायचं आहे आणि ग्लॅ गॅस स्लोच ठेवायचा आहे. मधून मधून उघडून बघायचं आहे. असं आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनिट करायचं आहे. आणि मग नंतर आपल्याला हे अळणी पाणी जे मिळणार आहे त्याच्यामध्ये आपण रस्सा बनवणार आहे. दुसरं पाणी आपण टाकणारच नाही. तोपर्यंत आपण मसाले काय काय वा वाट वाटण्यासाठी घेणार आहे ते दाखवते तुम्हाला. आता वाटण्यासाठी हा आपण मोठा कांदा असा कट करून घेतलेला आहे आणि एवढा खोबऱ्याचा तुकडा आहे. ह्याचे तुकडे करून मी भाजते, लोखंडी तव्यामध्ये भाजणार आहे. तर आपण आता थोडंसं तेल टाकून घेते, म्हणजे आपला कांदा पटकन भाजला जातो. चुलीवर भाजतात, तर सध्या आपण गॅसवर चालू आहे, त्याच्यामुळं लोखंडी तव्यामध्ये असा मोठा मोठा कापून आपल्याला कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा.
तर कांदा आपला छान असा लालसर भाजलेला आहे. तर आता याला थोडंसं आपण इथंच साईडला करून घेऊ आणि लगेच त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये पण आपण थोडंसं तेलाची उगी धार टाकायची, म्हणजे जेणेकरून आपलं पटकन हे खोबरं भाजलं जाईल. हे अशा पद्धतीनं पूर्ण आपलं खोबरं आणि कांदा छान लालसर भाजलेला आहे. तर आता याला काढून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याचं वाटण बनवायचं आहे. ते मिक्सरच्या भांड्यात ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता काही खडे मसाले टाकणार आहे. हे थोडासा आल्या ह्याचा दालचिनीचा तुकडा आहे, नंतर तीन वेलची आहेत, नंतर चार आपण लवंग घेणार आहेत, चार लवंग आणि चार मिरे घेणार आहे आणि उंची शहाजिरे टाकणार आहे एक पाव चमचा. आणि आता ह्याला कोरडंच आपण अगोदर फिरवून घेऊ आणि नंतर थोडंसं पाणी टाकून छान एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची याची. तर वाटून घेऊ आपण. हे असं छान बारीक आपण वाटण तयार केलेलं आहे. तर आता मसाला तयार करून घेऊ याचा. तर हे तयारी करीपर्यंत आपलं पंचेचाळीस मिनिट पण झालेलं आहे. तर बघू आपण मटण शिजलंय की नाही ते. गॅस स्लो करायचा. तर हे आपलं आता अळणी पाणी तयार झाले. तर हे वरती जे गरम पाणी होतं ते पण मी टाकून घेते याच्यामध्ये. तर हे पूर्ण टाकले. आता याच्यामध्ये आपल्याला करून घ्यायचा रस्सा. तर मटण शिजलंय का नाही ते तुम्हाला दाखवते. बरोबर पंचेचाळीस मिनिट झालेला आहे मटण शिजायला. तर याच्यातला एक पीस काढून तुम्हाला दाखवते. हे बघा, सहज आपल्या हातानं तुटलं जातंय. याचा अर्थ आपलं शिजलेलं आहे. तर आता आपण ह्याला कडवून घेऊ. तर ह्याच लोखंडी तव्यामध्ये आपण मसाला करून घेणार आहेत भाजून तळून. तर हे आपलं दोन चमचे घरगुती का तिखट आहे, कांदा लसूण मसाला आणि एक चमचा लाल तिखट आहे. हे आपण आता तेलामध्ये टाकू आणि छान हे तळून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस स्लो करायचा आहे.
दीड पळी तेल टाकलेलं आहे. पहिलं एक टाकली होती, नंतर दीड टाकलेला आहे. आणि चांगला सुगंध सुटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे हे आपण कांदा खोबऱ्याचं आणि थोडे खडे मसाले होते ते वाटण टाकलं होतं ते टाकून घेऊ याच्यात आणि छान परतून घेऊ एक पाच मिनिट एकदम. अशा पद्धतीनं तुम्ही कुकरमध्ये करण्यापेक्षा असं मटण शिजवून तुम्ही अशा पद्धतीनं रस्सा, मटणाचा रस्सा तुम्ही कडवून बघा, एकदम वेगळी आणि एकदम छान अशी चव लागते. त्यामुळे मी आज तुम्हाला ही जुन्या पद्धतीची रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत, माझ्या आजीच्या पद्धतीची. छान घट्ट होऊ द्यायचं आपल्याला याला, तोपर्यंत परतत राहायचं आहे कंटिन्यू. आणि गॅस आता मीडियम केलेला आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे आपण वाटण करते वेळेस पाणी टाकलं होतं ते पाणी पूर्ण सुकलं जाईल आणि पूर्ण मसाला आणि तेल वेगळा होईल. बघा आता मसाला आपला तेल सोडायला लागलेला आहे, म्हणजे आपलं आता हे तयार झालेलं आहे. आणि इकडे हे आपलं मटणचं जे आपण पाणी करण्यासाठी जे ठेवलं होतं हे पण चांगलं आणि रस्सा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये हा जो मसाला आहे तो आपण टाकून घेणार आहे. आणि आता पूर्ण आपण हे मिक्स करून घेऊ चांगलं आणि चांगले याला एक दणकून एकदम उकळी येऊ द्यायची आपल्याला. पाच मिनिट छान मंद गॅसवर याला शिजू द्यायचं आहे आपल्याला. बघा कट किती मस्त आलेला आहे, आहे की नाही? एकदम सोपी आणि कमी मसाल्यातली भाजी. तर आपण उकळी येऊ देऊ याला. हे बघा आपल्या मटण रश्श्याला छान कड आलेले आहे. तर आता आपण मीठ टाकलं होतं अगोदर एक चमचा, आता आणखी आपण एक चमचा मीठ टाकणार आहे, थोडंसं कमी.
पद्धतीने आपलं गावरान पद्धतीनं बिलकुलही मसाला न टाकता एकदम झणझणीत असा आपला मटणचा रस्सा झालेला आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.